बायकोच्या मृत्यूनंतर जेव्हा एका वृद्ध बापाने परदेशात राहणाऱ्या मुलाला स्वतःच्या तब्येतीबद्दल आणि एकटेपणाबद्दल सांगितलं, तेव्हा मुलाने निर्विकारपणे उत्तर दिलं, "तुमची सगळी संपत्ती विकून पैसे माझ्या नावावर जमा करा आणि मग इथे या. इथे आल्यावर मी तुमची वृद्धाश्रमात राहण्याची व्यवस्था करतो." हे ऐकून वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. मुलाच्या उत्तराने त्यांच्या अंतःकरणावर जणू कुऱ्हाडच चालली होती. घोषणा होताच प्रकाश गोखले स्टेजकडे वळले. एकेकाळी बँकेत उच्च पदावर अधिकारी असलेले, रुबाबदार आवाजामुळे कर्मचारी जिथं धास्तावलेले असत, तोच आवाज आज मात्र कंप पावत होता. हाती तलवार असलेल्या माणसालाही काही प्रसंगी मुठी गाळाव्या लागतात. पहिल्यांदा कितीतरी वेळा स्टेजवर गेले होते, पण ती स्पर्धेची वेळ होती. आज मात्र स्थिती वेगळी होती. त्यांच्या चेहऱ्यावर घामाचे थेंब चमकत होते. पाय थरथरत होते. माईकजवळ येताच त्यांनी पहिल्या रांगेत बसलेल्या बहिणीकडे, राधाकडे पाहिलं. तिने हलक्या मानेने बोलण्याचा इशारा केला. त्यांनी जबरदस्ती स्वतःला सावरत बोलायला सुरुवात केली. "मी प्रकाश गोखले. राहणारा पुणे चिंचवड, वय 55 वर्ष. बँकेतून स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे. पेन्शन 20,000 रुपये. एक मुलगा, एक मुलगी. दोघंही विवाहित. मुलगा परदेशात, मुलगी बेंगळुरूला. पुण्यात स्वतःचा फ्लॅट आहे. मधुमेहाचा पेशंट आहे." हे बोलून ते संथ पावलांनी खुर्चीकडे वळले. त्यांना वाटलं, आयुष्याची रील उलटी फिरते आहे. लग्नासाठी स्वतःचा परिचय देणं आणि तेही अशा परिस्थितीत किती कठीण. पुरुषांचा परिचय देणं संपलं होतं आणि आता स्त्रियांचा परिचय सुरू झाला. एक एक महिला स्टेजवर येत होत्या. त्याचवेळी एक नाव पुकारलं, प्राजक्ता पाटील. समोरच्या रांगेतून एक महिला उठली. मात्र क्षणभर खुर्ची पकडून तिथंच उभी राहिली. स्टेजपर्यंत जाण्याचं धाडस होत नव्हतं. शेवटी तिच्याबरोबर आलेल्या एका तरुणीने तिला आधार दिला आणि स्टेजवर आणलं. ती तरुणी माईकजवळ आली आणि म्हणाली, "ही माझी मावशी प्राजक्ता पाटील. वय 50 वर्षे. कोल्हापूरची रहिवासी. नवरा आणि दोन मुलं एका कार अपघातात गेले." व्यवस्थापकांनी मध्येच विचारलं, "थोडं त्यांना बोलू द्या. कुठपर्यंत शिक्षण झालंय?" प्राजक्ता पाटील यांनी संपूर्ण हॉलभर नजर फिरवली. सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या होत्या. हलक्याशा थरथरणाऱ्या आवाजात त्यांनी उत्तर दिलं, "ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आहे." "तुमचा छंद?" क्षणभर थांबून त्या म्हणाल्या, "संगीत." बोलता बोलता त्या हळूहळू स्थिर होत गेल्या. मग निर्धाराने म्हणाल्या, मित्राच्या रूपात जीवनसाथी हवा आहे, जो माझ्या दुःखाला समजून घेईल, साथ देईल. ब्लड प्रेशर वाढतं, थंडीमध्ये श्वास घेण्यास त्रास होतो. त्यांचं बोलणं संपताच संपूर्ण सभागृह स्तब्ध झाला. प्रत्येक जण विचारात गढून गेला होता. परिचय संमेलन संपलं होतं, पण त्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात मात्र नवा अध्याय सुरू होत होता. प्रकाशराव आणि त्यांची बहीण राधा स्टेजवर येणाऱ्या प्रत्येक महिलेकडे बारकाईने पाहत होते. आतापर्यंत सगळ्या महिला नोकरी करणाऱ्या होत्या. प्रत्येक महिला स्टेजवरून उतरली की राधा डोळ्यांनी प्रश्न विचारत असे आणि प्रत्येक वेळी प्रकाशराव शांतपणे मान हलवून नकार देत होते. प्रकाशरावांचे डोळे एका अशा व्यक्तीचा शोध घेत होते, जिचं आयुष्य ते सावरू शकतील. जी त्यांचंही आयुष्य सावरण्याइतकी समंजस असेल. जेव्हा प्राजक्ता स्टेजवर आली, तेव्हा प्रकाशराव एक क्षण स्तब्ध झाले. हीच ती? त्यांच्या मनात एक प्रश्न उमटला. श्वेतवर्ण, कपोलावर गुलाबी छटा, चेहऱ्यावर एक वेगळंच तेज, मोठं कपाळ, मोठे हरणीसारखे डोळे, ज्यांना पाहताच प्रकाशरावांच्या डोळ्यांसमोर दिवंगत पत्नी सुधाचं प्रतिबिंब उभं राहिलं. त्या बोलू लागल्या आणि त्यांच्या आवाजातील मधुर कंपनांनी प्रकाशरावांच्या मनात जणू जलतरंग उमटायला लागले. एक एक शब्द कानातून हृदयापर्यंत पोचत होता. त्यांना जाणवलं, प्राजक्ताच त्यांच्यासाठी योग्य आहे. घरी परतताना राधाने विचारलं, "दादा, तुम्हाला कोण चांगली वाटली?" प्रकाशरावांनी राधाच्या पतीकडे, सुरेशरावांकडे पाहिलं आणि उलट प्रश्न केला, "तुमचं काय मत आहे?" सुरेशराव हसत म्हणाले, "दादा, मला 10 नंबर चांगला वाटला. काय नाव होतं बरं? हो, प्राजक्ता." राधाने लगेच मान डोलावत हसून म्हटलं, "हो दादा, मलाही तीच आवडली, प्राजक्ता पाटील." प्रकाशरावांचा चेहरा लाजेने गुलाबी झाला. हलक्या स्वरात ते म्हणाले, "ठीक आहे, जसं तुम्ही म्हणाल." पण त्या क्षणीच त्यांच्या चेहऱ्यावर चिंता उमटली. श्रद्धाची आठवण होताच त्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला. संमेलनात मिळालेल्या पत्रिकेतून प्राजक्ताचा पत्ता मिळाला. फोनवर भेटण्याची वेळ आणि ठिकाण ठरलं. दोन्ही कुटुंबांमध्ये चर्चा झाली. प्रकाशराव आणि प्राजक्ताला थोडा वेळ एकांतात बोलण्यासाठी संधी मिळाली. प्रकाशरावांनी तिला शांतपणे निरखलं आणि पुन्हा त्यांना भूतकाळात नेणारा तोच आश्चर्याचा धक्का बसला. तंतोतंत सुधासारखाच चेहरा. त्याच सौम्य हालचाली. त्याच मृदू लकबी. प्राजक्ता समोर बसली तरी प्रकाशराव काही बोलत नव्हते. तिचा साईड फेस पाहून ते अजूनच चकित झाले. जणू नियतीने सुधाला पुन्हा त्यांच्यासमोर आणलं होतं.
ती त्यांचा अवघडलेपणा ओळखून शांतपणे म्हणाली, आपण असं गप्प बसून राहिलो तर निर्णय कसा घ्यायचा? तिच्या हळूवार, समजूतदार बोलण्याने प्रकाशरावांना दिलासा मिळू लागला. लग्नासाठी रविवार मुहूर्त ठरवण्यात आला. राधाने श्रद्धाला फोन केला. थोडा वेळ बोलल्यानंतर राधा म्हणाली, माझ्या मते दादांनी लग्न केलं तर बरं होईल. या वयात त्यांना कोणीतरी आधार द्यायला हवं. हे ऐकताच श्रद्धा चकित झाली. अशी काय गरज आहे? एवढी वर्षे निघून गेली. आता अचानक काय संकट आलं की त्यांना लग्न करावं वाटतं? राधाने तिला समजावत म्हटलं, दादा खूप एकटे आहेत. कोणच त्यांची काळजी घेणारं नाही. त्यांना साखर आहे आणि या आजारात विशेष काळजी लागते. ती कोणीतरी आपलंच असलेलं घेईल तर बरं, नाही का? श्रद्धा शांत झाली. पण तिच्या मनात अजूनही संभ्रम होताच. राधा म्हणाली, आणि तसंही तुला किंवा मला एवढा वेळ कुठे आहे की त्यांची काळजी घेऊ शकू? म्हणूनच मी निमित्त काढून दादाला कोल्हापूरला बोलावलं. तिथे वृद्ध महिला आणि पुरुषांचं संमेलन होतं. आमच्या आग्रहामुळे दादाला एक स्त्री पसंत पडली आहे आणि पुढच्या रविवारी त्यांचं गठबंधन होणार आहे. हे ऐकताच श्रद्धा संतापली. आत्या, तू हे काय बोलत आहेस? या वयात कोण लग्न करतं? आता तर देवाचं भजन करायची वेळ आहे. अशा वयात अजून त्यांना बायकोची गरज आहे? राधा शांत स्वरात म्हणाली, श्रद्धा, बघ, दादाचं एकटं जीवन संपवण्यासाठीच हे सगळं करत आहोत. तू आणि मी दोघीही त्यांची काळजी घेऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीत त्यांना एका साथीची आवश्यकता नाही का? कुणीतरी त्यांच्यासोबत हसावं, बोलावं, त्यांना समजून घ्यावं. पलीकडून शांतता होती. प्रकाशराव फोनच्या जवळ आले आणि त्यांनी राधाच्या हातून फोन घेतला. बाळा, तू राग विसर आणि पटकन आपल्या कुटुंबासह ये. प्रकाशरावांनी शांतपणे सांगितलं. श्रद्धेचा आवाज थरथरत होता. बाबा, मला तुमच्याशी काही बोलायचं नाही. इतकं बोलून तिने फोन ठेवला. प्रकाशराव विचारात पडले. माझ्या मुलांसाठी मी इतकी वर्षं स्वतःचा विचार केला नाही. त्यांच्या प्रत्येक निर्णयात मी त्यांच्यासोबत उभा राहिलो. त्यांना गरज पडेल तेव्हा त्यांना साथ दिली. मग आज मी माझ्या एकटेपणावर निर्णय घेतो आहे, तर सगळे माझ्या विरुद्ध का आहेत? तेवढ्यात त्यांना जुन्या आठवणींनी गाठलं. श्रद्धाने जेव्हा आंतरजातीय विवाह करण्याचा निर्णय घेतला होता, तेव्हा प्रकाशरावांनीच जात बंधने झुगारून तिच्या पाठीशी ठाम उभे राहण्याचा निर्णय घेतला होता. मग आज त्यांच्यासाठी कोणीच का उभं राहत नाही? घड्याळाचे काटे पुढे सरकत होते, पण त्यांना वाटत होतं जणू काळ थांबून गेला आहे. त्यांनी धीर एकवटला आणि मित्र जयसिंगरावाला फोन लावला. त्यांना वाटलं जयसिंगराव अभिनंदन करतील आणि मग मीही त्याला सांगीन, आता तू पण आनंदाची बातमी दे. पण अपेक्षेच्या उलट जयसिंगरावांनी फोन कट केला.
त्यांना पुन्हा एकदा वाटू लागलं, सगळे माझी चेष्टा करतील का? समाज काय म्हणेल? मी चुकीचा निर्णय घेतोय का? विचारांच्या तडफडीत त्यांनी संपूर्ण रात्र जागून काढली. सकाळी फिरून आल्यानंतर त्यांनी पाहिलं की राधा फोनवर बोलत होती. तिच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. "काय झालं? " प्रकाशरावांनी विचारलं. राधा जड आवाजात म्हणाली, "प्राजक्ताच्या सासरच्यांचा फोन आला होता. 2 वर्षांपासून तिची चौकशीही न करणारे लोक आता तिच्यावर दबाव टाकत आहेत. त्यांना वाटतं की प्राजक्ताने दुसरं लग्न करू नये." हे ऐकताच प्रकाशराव अंतर्मुख झाले. इतक्या अडथळ्यामध्ये हे लग्न करण्याचा काही उपयोग नाही. त्यांच्या मनात विचारांचं उठलेलं वादळ आता शांत होत गेलं. बहुतेक हे लग्न आता होणार नाही. संध्याकाळी प्राजक्ता नीतासोबत प्रकाशरावांच्या घरी आली. प्राजक्ताच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. वातावरणात काही क्षण नीरव शांतता पसरली. मग नीताने बोलायला सुरुवात केली. ती राधाकडे पाहत म्हणाली, "आज सकाळपासून मावशी तणावात आहे. त्यांच्या सासरच्या लोकांना त्यांच्या लग्नाची खबर लागली आहे. सकाळीच त्यांच्याकडून धमकीचा फोन आला होता." थोडा वेळ शांततेत गेला. मग ती पुन्हा म्हणाली, "खरं तर त्यांच्या दिरांना त्यांच्यासोबत लग्न करायचं आहे. त्यांचा घटस्फोट झालाय." राधा काही वेळ विचार करत म्हणाली, "ही तर अजूनच चांगली गोष्ट आहे. त्याच कुटुंबात सहज रुळता येईल." प्राजक्ताने शांत स्वरात उत्तर दिलं, "ते मला नाही, माझ्या संपत्तीला हडपायचं आहे. सकाळीच त्यांनी सांगितलं, जे काही तुझ्या नावावर आहे ते माझ्या नावावर कर. मग तुला लग्न करायचं असेल तर कर, नाहीतर कुणाबरोबरही तोंड काळं कर." एका क्षणात सन्नाटा पसरला. कोणालाच कळेना काय करावं. शांत वातावरणात पुन्हा एकदा प्राजक्ता बोलू लागली. "माझा दीर दारू पितो आणि दुसऱ्या महिलांशीही संबंध ठेवतो. म्हणूनच माझ्या जाऊबाईंनी त्याला घटस्फोट दिला. 2 वर्षांपासून कोणीही माझी चौकशी केली नाही. मी कशी आहे, काय परिस्थिती आहे, याचा विचारही कोणी केला नाही. नवरा आणि मुलीच्या अंतिम संस्कारासाठी लागलेला खर्चही माझ्याकडूनच घेतला. जर माहेरच्या लोकांनी मदत केली नसती तर आज." ती थोडी थांबली. मग म्हणाली, "त्या घरात जाऊन माझं दुःख अजून वाढेल आणि लग्न केलं नाही तर त्रास देतील. कदाचित मला मारूनही टाकतील. मग माझी सगळी संपत्ती त्यांनाच मिळेल. प्रकाशराव प्राजक्ताचं बोलणं शांतपणे ऐकत होते. अचानक प्राजक्ताने त्यांच्याकडे पाहिलं. प्रकाशराव तिच्याकडे पाहत असल्याचं लक्षात येताच ती थोडीशी संकोचली. तिच्या डोळ्यांत त्यांच्याबद्दलच्या भावनांची खोली स्पष्ट दिसत होती. त्यांनाही नकळत तिच्याप्रती आकर्षण वाटू लागलं. बोलण्याच्या ओघातून जाणवलं की प्राजक्ताला प्रकाशरावांशी लग्न करायचं आहे. पण मुलांच्या विरोधामुळे ते काही निर्णय घेऊ शकत नव्हते. म्हणूनच हा प्रश्न सुटत नव्हता.
रात्रीच्या जेवणादरम्यान प्रकाशराव राधाला म्हणाले, मी उद्या परत जातोय. आता इथे थांबून काय उपयोग? तेव्हा सुरेशराव म्हणाले, तिथे जाऊन तरी काय करणार आहात? तेवढ्यात प्रकाशरावांच्या मोबाईलचा रिंगटोन वाजला. क्षणभर ते चमकले. राधाने त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून विचारलं, कोणाचा फोन आहे? प्रकाशराव आश्चर्यचकित होत म्हणाले, अरे, आज अभयचा फोन आलाय. सगळे स्तब्ध झाले. काहीसे आश्चर्य आणि हर्ष यांचं मिश्रण त्यांच्या चेहऱ्यावर उमटलं. प्रकाशरावांनी स्पीकर ऑन केला. उत्साहाने फोन उचलत ते म्हणाले, बाळा, कसा आहेस? त्याच्या उत्तराची वाट पाहण्याआधीच तिकडून आवाज आला, बाबा, तुम्ही लग्न करत आहात का? प्रकाशराव एकदम दचकले. क्षणभर काय बोलावं हेच कळेना. तुला कोणी सांगितलं? अभय तिकडून संतापाने म्हणाला, श्रद्धाचा फोन आला होता. श्रद्धा काय म्हणाली? अभय ओरडून म्हणाला, बाबा, तुम्ही लग्न करू नका. या वयात हे तुम्हाला शोभतं का? आम्हा लोकांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. पश्चिमी संस्कृतीत राहणारा त्यांचा मुलगा आज योग्य अयोग्य याचा न्यायनिवाडा करत होता. आणि तुम्हाला समजत का नाही? संपत्तीचं काय होईल? या वाक्याने त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आता त्यांना उमगलं की अभय का हट्ट करत आहे की सगळं विकून त्याच्याकडे या. प्रकाशराव मुलाच्या मोहामुळे सगळं विकून जायला तयार झाले होते. वर्तमानपत्रात जाहिरात पण दिली होती आणि मुलाला आनंदाने फोन करून याबद्दल सांगितलं होतं. पण बोलता बोलता त्यांना समजलं की तो त्यांना त्यांच्याजवळ नाही तर सिनियर सिटीझन हाऊसमध्ये ठेवणार होता. जे एक प्रकारे वृद्धाश्रम असतं. त्यांनी अभयला काहीच उत्तर दिलं नाही आणि फोन कट केला. ते काहीच निर्णय घेऊ शकत नव्हते. राधा आणि सुरेश पण अभयचं बोलणं ऐकून अचंबित झाले होते. एवढ्या वर्षांनी फोन आला होता आणि तो अशा प्रकारे? प्रकाशरावांच्या मनामध्ये वादळ उठलं होतं. त्यांना आता लक्षात येऊ लागलं होतं की आत्तापर्यंत अभय शांत होता कारण त्यांची सगळी संपत्ती त्याचीच तर होती. पण आता सगळी संपत्ती त्याच्याकडून हिरावून घेतली जाईल याची भीती त्याच्या मस्तिष्कात घर करू लागली होती. ते खोलीमध्येच एरझाऱ्या मारू लागले. सगळे शांत होते, पण प्रत्येकाच्या मनामध्ये विचारांचं भवंडर उठलं होतं. प्रकाशरावांनी सगळ्यांच्या चेहऱ्यावर नजर फिरवली आणि मग हातामध्ये मोबाईल घेऊन फोन करू लागले. पलीकडे श्रद्धा होती. बाबा, तुम्ही काय विचार केला आहे? श्रद्धा बाळा, तुला काय वाटतं मी काय करावं? बाबा, एवढं वय झालं आहे, आता तुम्ही लग्न करून काय करणार?
प्राजक्ताला पण माझी गरज आहे. 2 दिवसात तुम्ही रक्ताचं नातं विसरून दुसऱ्यांबद्दल विचार करू लागलात? नाही बाळा, असं नाही. मला समजून घ्यायचा प्रयत्न कर. ठीक आहे, उडवा तुमचा सगळा पैसा त्या दुसऱ्या बाईवर. ही दुसरी संधी होती. प्रकाशराव आश्चर्यचकित झाले होते. आता त्यांना समजू लागलं होतं की त्यांची मुलं त्यांच्या लग्नाचा विरोध का करत आहेत. ते रात्रभर कूस बदलत राहिले, एक निश्चित आणि दृढ निर्णय घेण्यासाठी. जसं दही घुसळल्यानंतर लोणी वर येतं, तसं त्यांचं मनही विचारांच्या लाटांमध्ये समरस होत होतं. मी माझ्या मुलांच्या सुखासाठी माझ्या सुखी वैभवाचे दिवस एकट्याने घालवले. मुलाला परदेशी मुलीबरोबर लग्न करायचं होतं. मी विरोध केला नाही. मुलीने आंतरजातीय विवाह केला. मी परवानगी दिली. समाज, चालीरीती आणि परंपरेच्या विरुद्ध जाऊन त्या लोकांच्या सुखासाठी माझ्या इच्छा, आकांक्षा सगळं काही कुर्बान केलं. सुधाच्या मृत्यूनंतर कितीतरी स्थळे आली होती कुमारी मुलींची. पण शेवटी मी बँकेत नोकरी करत होतो आणि सगळ्या दृष्टीने योग्य होतो. मुलांना असुविधा होऊ नये, मुलांच्या मनामध्ये सावत्र हा शब्द येऊ नये, असाच विचार करून मी मुलांमध्येच बुडून गेलो. आता मी एकटा आहे, एकदम एकटा. पण त्या लोकांना माझ्या संपत्तीचा मोह आहे. माझ्याशी काहीच देणं घेणं नाही. माझ्या प्रेमाचं, विश्वासाचं आणि आत्मीयतेचं चांगलं परतफेड करत आहेत हे लोक. त्यांच्या मनामध्ये एक जिद्द निर्माण होऊ लागली. कोल्हापूरला येण्यापूर्वी त्यांना लग्न करायचं नव्हतं. पण इथे आल्यानंतर, प्राजक्ताची भेट झाल्यानंतर मनात एक स्वप्न उचललं. आयुष्यात पुन्हा एकदा तो वसंत ऋतू येताना दिसत होता. आणि दुसरीकडे प्राजक्ताच्या कुटुंबातील लोकांना फक्त तिची संपत्ती हवी होती. आता आम्ही कोणाचीही पर्वा करणार नाही. आम्ही नक्कीच लग्न करणार, असा ठाम निर्णय घेताच त्यांचं मन उत्साहाने भरून गेलं. ते सुखद कल्पनांमध्ये विचरण करू लागले. सुधा आणि प्राजक्ता, प्राजक्ता आणि सुधा दोन्हीही चेहऱ्यांमध्ये एक सारखेपणा दिसू लागला. तीच जाणीव, तीच ओढ, तेच आकर्षण आणि तेच जलतरंग. याच विचारांमध्ये सकाळ झाली. सकाळी फिरायला लोक जाऊ लागले. आज प्रकाशराव लवकरच अंथरुणावरून उठले होते. नित्यक्रम आवरून राधा आणि सुरेशला बोलवून त्यांनी आपला निर्णय जाहीर केला. मी प्राजक्तालाच माझी जीवनसाथी बनवणार. ते तयार झाले आणि प्राजक्ताच्या घराच्या दिशेने निघाले. प्राजक्ता पण त्यांचा निर्णय ऐकून खूप आनंदी झाली. तिच्या नव्या जीवनसाथीसोबत नवीन सुरुवात. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.